सुप्रीम कोर्टचा नुकताच एक निकाल आला. दिल्ली NCRमध्ये भटक्या कुत्र्यांचा खूप त्रास होतो आणि अनेक लोकांना श्वानदंश झाल्याने रेबीजमुळं मृत्यू होण्याची संभावना निर्माण झाली. अनेक लोकांना हा त्रास सहन करावा लागला. अशा पद्धतीची एक याचिका सुप्रीम कोर्टमध्ये प्रलंबित होती आणि त्याच्यावरती आता आपल्या ॲपेक्स कोर्ट, भारताचं सर्वोच्च न्यायालय, त्यांनी निकाल दिला आहे आणि दिल्लीच्या जे काही महानगरपालिका, महानगर निगम आहे त्यांना आदेशित केलं आहे की पुढच्या 6 आठवड्यात किंवा 8 आठवड्यात या भटक्या कुत्र्यांसाठी निवारा स्थापन करा. आता हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टचे जेव्हा जेव्हा आदेश होतात तेव्हा तेव्हा 4 आठवडे, 6 आठवडे, 8 आठवडे अशा पद्धतीने ते टाईम लिमिट घालून आदेश केलेले असतात. आता हा भटक्या कुत्र्यांचा त्रास, कोणावर हल्ले करतात हे? आता मी सुद्धा एक डॉग लवर आहे, म्हणूनच या बातमीच्या बाबत आणि या निकालाच्या बाबत हा विशेष व्हिडिओ. आता कचरा वेचायला जाणारी मंडळी, ठीक आहे, आता ज्याची त्याची परिस्थिती, ज्याच्या त्याच्यावर नियती काय वेळ आणेल त्याप्रमाणे त्याला आयुष्य जगावं लागतं. आता रस्त्यावरच्या प्लास्टिकच्या बाटल्या उचलणारे, कचरा कुंडीतलं काही महत्त्वाचं भंगारमध्ये देण्यासारखं काही सामान मिळतं का असं पाहत दिवसभर भटकणारी काही मंडळी, त्यांच्या एकतर खांद्यावरती मोठं पोतं असतं. लहान मुलं ही कुत्र्यांची सायकॉलॉजी अशी काही असते की लहान मूल दुडूदुडू जे धावतं त्याच्याकडं का कोणास ठाऊक, पण कुत्री ॲट्रॅक्ट होतात आणि कदाचित त्यांना काहीसं सावज वगैरे वाटतं का काय, हा आता संशोधनकर्त्यांना आपण प्रश्न विचारू शकतो. त्यांच्यावर हल्ले होतात. पण मूळतः यापूर्वीचा एक निकाल आहे, त्याचा सारांश असा आहे की यांनासुद्धा जगण्याचा अधिकार आहे आणि माणसांना जसा या पृथ्वीवर राहण्याचा अधिकार आहे, जगण्याचा अधिकार आहे, त्याच पद्धतीने माणसांच्या सोबत यांना राहण्याचा अधिकार आहे. त्यामुळं यांना सोबत घेऊनच तुम्हाला जगावं लागेल अशा अर्थाचा एक निकाल लागला होता. त्यातून कुत्र्यांना, या भटक्या कुत्र्यांना ज्यांचं पोट रिकामं असतं, कुणीही काहीही त्यांना खाऊ घालत नाही, त्याच्यामुळं अशी दयावान काही थोडी माणसं या स्ट्रीट डॉग्सना, या रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांना स्वतःचे पैसे खर्च करून काहीतरी खाऊ घालत असतात आणि मग त्यांना मारायला उठणारे काही नागरिक दिसल्यावर तशा पद्धतीची एक याचिका झाली आणि या खाऊ घालणाऱ्यांना संरक्षण मिळावं, खाऊ घालणाऱ्यांना कुणीही अटकाव करू नये अशा पद्धतीची विनंती त्या याचिकेत केली होती आणि ती मंजूर झाली. काही सहकारी संस्थांनासुद्धा त्यामध्ये असं आदेशित करण्यात आलं होतं की तुमच्या कॉलनीमध्ये एक कोपरा अशा कुत्र्यांना खाऊ घालण्यासाठी राखून ठेवण्यात यावा. थोडक्यात दयेच्या भावनेने या प्राण्यांकडं बघणं शिकलं पाहिजे. प्रत्येकाच्या अंगावर ही कुत्री धावून जात नाहीत हे जरी काही लोकांना सत्य वाटत असलं, आमच्यासारख्यांना, तरी काही काही गावामध्ये परिस्थिती, काही काही ठिकाणच्या परिस्थितीनुसार थोडासा ॲग्रेसिव्हनेस कुत्र्यांमध्ये नक्की असू शकतो. आता त्यांनी आकडेवारी दिली, या NCR दिल्लीमध्ये 90,000 भटकी कुत्री आहेत. आता या 90,000 भटक्या कुत्र्यांचं निवारा बांधायचा, भले ते शासनाचंच एक कार्यालय आहे, महानगर निगम, त्यांना हे 6 आठवड्यात, 8 आठवड्यात फंड्सची अवेलेबिलिटी आणि पुन्हा एवढी कुत्री पकडून त्या निवारा जो बांधला आहे तिथं नेऊन ठेवायची, हे सगळं मला तरी प्रॅक्टिकली शक्य वाटत नाही आहे. अर्थात त्यांच्या त्यांच्या वकिलांचा तो भाग आहे, नंतर मुदत वाढवून मिळेल किंवा काय प्रॅक्टिकल डिफिकल्टी आल्या काम सुरू केल्यावर याबाबतचे ॲफिडेविट्स ते घालू शकतात. आता जर 90,000 कुत्री एकट्या NCR Delhi या विभागात असतील, तसाच एक दुसरा मुंबईमधला आकडा आला आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत असणारा विभाग, तिथंसुद्धा काही कुत्र्यांचा उद्रेक माजलेला आहे. ही रस्त्यावरची भटकी कुत्री, मी आधीच सांगितलं, ज्यांचं पोट उपाशी असतं, एखाद्या माणसाला जरी तुम्ही 2 दिवस उपाशी ठेवलं तरी तो जसा नेहमी वागतो तसा वागणार नाही, हे सत्य आहे. He will become aggressive.
तो पहिल्यांदा खायला द्या म्हणून ओरडेल. हे वास्तव आहे. आणि मग ह्या मुक्या प्राण्यांना बोलता येत नसतं, त्यांना कचराकुंडीवरती मिळेल ते खावं लागतं. मग ज्या कचरा टाकला जातो ज्या ठिकाणी, त्याची जबाबदारी कुणाची आहे? त्याची जबाबदारी माणसांची आहे. तुम्ही जर कचरा कुंड्यांवरती वाटेल ते आणून टाकणार नसाल खायचे पदार्थ, ज्या वासानी कुत्री तिथे अट्रॅक्ट होतात, म्हणजेच हा प्रश्न स्वच्छता अभियानपर्यंत जातो. मध्यंतरी अशा कचराकुंडीवरती भटकणाऱ्या कुत्र्यांचा जो काही गलका व्हायचा, जो काही घोळका व्हायचा, एका झटक्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त कुत्री या कचराकुंडीवर दिसतात, हे वन्य श्वापदांना जेव्हा कळलं तेव्हा बिबट्यानीसुद्धा या कुत्र्यांवर हल्ला करायला सुरुवात केली होती. म्हणजे यांच्या गलक्यामुळं वन्य श्वापदंसुद्धा आता या शहराच्या अशा भटकी कुत्री जास्त असतील तिकडे आकर्षित होऊ लागली आहेत. आता कल्याण डोंबिवली या विभागामध्ये जर महानगरपालिकेच्या विभागात 80,000 कुत्री असतील, दिल्ली NCRमध्ये 90,000 कुत्री आहेत असा एक, अर्थात हे आकडे रफ सर्वे असतो, ढोबळमानाने त्याच्या आसपास नक्की आकडा असतो, अगदी काही खोटे नसतात आकडे. त्यानंतर त्यांनी दिलं आहे की अँटी रेबीजची इंजेक्शन घेण्यासाठी श्वानदंश झाल्यावरती 2019 ते 2022 या कालावधीमध्ये 1 कोटी 60 लाख लोकांनी ती लस घेतलेली आहे. एवढ्या लोकांना श्वानदंश झाला असं निदर्शनास येतं या 3-4 वर्षाच्या कालावधीत. आता इतकं जर मोठं प्रमाण असेल तर नक्कीच human life is always on the top priority. आता आपण बघतोच आहे, आता हा कुत्र्याचा विषय दिल्लीतला, कबुतरांचा विषय मुंबईत चालूच आहे. जैन धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावल्या वगैरे वगैरे, त्यांच्या धर्मगुरूंनी डायरेक्ट धमक्या देणं, जर आमच्या धर्माच्या आड आले तर आम्ही शस्त्रसुद्धा उचलू शकतो अशी भाषा आम्ही कोर्टाला पण जुमानणार नाही धर्माच्या आड आले तर. आता अशा पद्धतीची भाषा वापरणं हे त्या संत महात्म्यांना, धर्म कोणताही असो, बिलकुल शोभत नाही. असं जर प्रत्येक धर्माचा नागरिक असं काही बोलू लागला की आम्ही कोर्टाला जुमानत नाही, वेळ पडली तर आम्ही शस्त्रही उगारू, तर मग या भारतामध्ये शांतता नांदणं कदापिही शक्य नाही, असंच वातावरण चिघळू लागलंय. आता ह्या भटक्या कुत्र्यांच्या या प्रश्नाला जी वाचा फुटली आहे ती सर्वोच्च न्यायालयाने निवारा बांधा असं सांगितलंय आणि त्या निवाऱ्यामध्ये या कुत्र्यांची व्यवस्था करा. आता जेव्हा प्राणीप्रेमी माणसं एकत्र चर्चा करतील तेव्हा हा मुद्दा खोडून काढतील.
ते सुप्रीम कोर्टाला चॅलेंज करतील. ते म्हणतील की असे आदेश करताना कोणता विचार केला? जी कमजोर कुत्री असतात ती निवाऱ्यामध्ये जर तुम्ही अशी 90-90 हजार कुत्र्यांसाठी तुम्ही निवारे कुठं बांधणार? समजा तुम्ही 5-5 हजार कुत्री एका निवाऱ्यामध्ये टाकली, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था काय? ते कोण भरणार? ते पैसे कुठून भरणार महानिगम? बरं, इतक्या सगळ्या भटक्या कुत्र्यांना तुम्ही खाऊ घालण्यासाठी एक मोठं मैदान लागेल, खाऊ घालण्याची व्यवस्था करणाऱ्या लोकांची सिक्युरिटीचं पण बघावं लागेल. मग 90,000 कुत्र्यांसाठी तुम्ही 5,000 कुत्री जर एका निवारस्थानात ठेवली तर त्यांच्यात एकमेकात भांडणं होणार. कारण जेव्हा आपण निर्बीजीकरण करतो, एखाद्या एरियातलं कुत्रं घेऊन जातात कॉर्पोरेशनवाले, तर त्यांना इन्स्ट्रक्शन्स आहेत की त्यांना ज्या विभागातनं तुम्ही उचलून आणलं आहे त्या त्या विभागात परत सोडायचं आहे. त्याप्रमाणे ते कर्मचारी यादी करतात. आणि अगदी खरं आहे, एखादं कुत्रं दुसऱ्या कुत्र्याच्या एरियामध्ये जरी ते गेलं तर ते अंगावर यायला सुरू करतात त्या विभागातली कुत्री. त्यांच्यामध्ये ही जी रायव्हलरी असते याचासुद्धा माणुसकीच्या दृष्टिकोनातनं विचार करणं गरजेचं आहे. माणसाचं आयुष्य टॉप प्रायोरिटीला आहे हे मी आवर्जून सांगतोय. मी असं म्हणत नाही आहे की माणसं मरू द्यात आणि कुत्र्यांना सांभाळा, काय रेबीज व्हायचा तो होऊ द्या आणि माणसं मेली तरी हरकत नाही, यांना दया दाखवा, असं मी बिलकुल म्हणत नाही आहे. पण काही गोष्टी या तुम्ही बदलू शकत नाही आहेत. निर्बीजीकरण जर मोठ्या प्रमाणात चांगल्या रीतीने ही मोहीम राबवली तर त्यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवता येतं, परंतु त्यालासुद्धा काही लिमिटेशन्स आहेत. किती डॉक्टर नेमू शकणार आहे एक महानगरपालिका? आज भरती प्रक्रिया बंद आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती प्रायव्हेट डॉक्टर, प्राण्यांचा डॉक्टर, त्यांच्याशीसुद्धा मी चर्चा केली आहे. ते सरळ म्हणतात जे काही रिम्युनरेशन देतात ते एका सर्जरीला it is nothing. त्यामुळं nobody is interested to work as a contractual doctor in महानगरपालिका. असंही मी काही डॉक्टरांचं मनोगत नाव न सांगण्याच्या अटीवर घेतलेलं आहे. त्यामुळं आपल्याला निवारा जरी बांधायचे आदेश असले तरी त्याच्यामध्ये स्पेसिफिकेशन्स ठरवावी लागतील, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी डायरेक्शन्स द्याव्या लागतील किंवा त्यांच्याकडनं ॲफिडेविट मागावं लागेल किती कुत्रे एका निवाऱ्यामध्ये ठेवू शकता, त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था करण्यासाठी तुमच्याकडं बजेटरी प्रोव्हिजन्स काय आहेत, अशा पद्धतीने त्या त्या सरकारी वकिलाला आपण ॲफिडेविट घालण्यासाठी मुदत देऊ शकता. 5-5 हजार कुत्री जर एका निवारस्थानात टाकणार असाल तर it is nothing but त्यांना काय व्हायचं ते होऊ दे, बेफिकीर प्रवृत्तीने या मुक्या प्राण्यांशी वागल्यासारखं नक्की होईल आणि मग प्राणीप्रेमी पुन्हा अंगावर येण्याची शक्यता आहे.
असे जे निकाल लागतात त्या निकालाच्या कंटेंट्सच्या विषयी आपण एक सामान्य नागरिक म्हणून कधीही कोणताही विरोध दर्शवणं योग्य नाही आहे. परंतु जेव्हा ॲपेक्स कोर्ट हे निकाल देत आहे तेव्हा त्याची आपण रिस्पेक्ट करतोच, भले ते लोअर कोर्ट का असेना. प्रत्येक न्यायालयाचा आदेश हा शिरसावंद्य मानत आपल्याला जगायचं आहे. लॉ हा सर्वांसाठी आहे आणि मग त्याचं पालन करणं, त्याची रिस्पेक्ट करणं हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. त्यामुळं मुंबईमध्ये जो कबूतरखान्याचा प्रश्न गाजला, त्याच्यावरती ताडपत्री लावायला सांगितली, ती एकदा जैन धर्मीय लोकांनी आले चाकू ब्लेडने फाडून काढली, आता पुन्हा आदेशित करण्यात आलेला आहे. त्या कबूतरखान्यामध्ये कबुतरांना खाऊ घालण्यास बंदी आहे आणि तो पूर्णपणे झाकून टाकण्यात आला आहे. जेव्हा लोकॅलिटी वाढते, जेव्हा तुमचं लोकांचं वास्तव्य एखाद्या एरियामध्ये पूर्वीपेक्षा दाट लोकवस्ती होते आणि कबुतरांची वाढलेल्या संख्येमुळं त्याच्यापासनं जेव्हा एखादा रोग होतो हे समजतं, मेडिकली ते प्रूव्ह होतं, त्यानंतर मग मनुष्याच्या आयुष्याला किंमत ही दिलीच पाहिजे ना. Human life is always on top priority हे मी वारंवार या व्हिडिओत 3-4 वेळा बोललो आहे आणि त्याच अनुषंगाने न्यायालय आदेशित करत असतं. आता आपल्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मुंबईमधल्या या कबूतरखान्याविषयी एक वक्तव्य केलंच आहे की मुंबईमध्ये जिथं म्हणून काही मोकळी जागा असेल कुठल्या प्राणीसंग्रहालयाच्या आसपास, तर आम्ही तिथंही ती व्यवस्था करता येईल का याचा आढावा घेतोय. अशा पद्धतीने प्रशासनाला सुद्धा असे काही जटिल प्रश्न असतात, त्याच्यामध्ये आज आदेश झाला की उद्या लगेच कामाला लावून उद्या प्रश्न मिटला असं होऊ शकत नाही. शेवटी ह्या पशुपक्ष्यांना आवर घालणं, त्यांची संख्या आणि कार्यरत असणारी माणसं, कार्यरत असणारी टीम, हे सगळं गणित व्यवस्थित जुळून यायला काही दिवस अवधी लागतोच. त्यातून या पशुपक्ष्यांना लागलेली सवय, त्यांना जर एके ठिकाणी अगदी कुठे जास्त हुडकाहुडक न करता अन्न मिळतंय तर ते त्या ठिकाणी जायची त्यांना सवय असते. ती सवय मोडून दुसऱ्या ठिकाणी त्यांना अन्न मिळतं हे आधी त्यांच्या त्यांच्यात सिग्नल जावे लागतात. त्यानंतर मग ते थव्या थव्याने त्याच्या आसपास त्यांची वस्ती करू शकतील. मित्रांनो, आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जर 80,000 कुत्र्यांचा त्रास असेल, दिल्ली NCRमध्ये जर 90,000 कुत्र्यांचा त्रास असेल आणि त्या त्या विभागासाठी जर याचिका प्रलंबित असल्यावर असे आदेश होत असतील तर ह्या प्रत्येक शहरातल्या कुत्र्यांसाठी तेच आदेश लागू होणार आहेत. प्रश्नच नाही. त्या त्या पद्धतीने सर्व महानगरपालिकांना कामाला लागावं लागणार आहे.
आता जे डॉग लव्हर आहेत त्यांनी जे काही त्यांचं कार्य चालू आहे त्यामध्ये काय खंड पाडण्याची गरज नाही. जी भूतदया दाखवायची आहे, ज्या ज्या एरियात तुम्ही खाऊ घालताय ते तुमचं कंटिन्यू ठेवावं लागेल. अदरवाईज त्या विभागातली कुत्रीसुद्धा ॲग्रेसिव्ह होतील. कारण जे लोक खाऊ घालतायत ना ते ॲक्च्युली समाजावर पण उपकार करतायत. हा जो डोंब उसळतो, कुत्री ॲग्रेसिव्ह होणं, अंगावर जाणं, ठीक आहे. आता एक उद्योगपती, खूप मोठे उद्योगपती पराग देसाई, स्ट्रीट डॉग त्यांच्या अंगावर गेला, धडपडत त्याच्यापासून वाचण्यासाठी, तो चावेल की काय म्हणून ते वाचण्यासाठी पळत सुटले, पळताना अडखळून पडले, हेड इंजुरी झाली, त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. अतिशय वाईट आणि खूपच मनाला चटका लावणारी घटना आहे की या भटक्या कुत्र्यांमुळे एक चांगला भारतातला उद्योगपती ऐन तो उमेदीच्या काळामध्ये या काळाच्या पडद्याआड गेला. अतिशय वाईट घटना आहे. तर अशा या घटना घडू नयेत याचा विचार हे खाऊ घालणारेसुद्धा नक्की करतात. आणि मी तर म्हणतो, जी काही डॉग लवर दयावान माणसं आहेत, जी या कुत्र्यांच्या रिकाम्या पोटाचा विचार करून दोन घास त्यांना कसे मिळतील हे बघतात ठराविक विभागात, तर असे प्रत्येक विभागात मी तर म्हणतो असे डॉग लवरची संख्या वाढली पाहिजे, जेणेकरून ॲग्रेसिव्ह कुत्र्यांची संख्या आपोआप कमी होते. शेवटी हा तसा पाहिला तर वफादार आणि प्रेमळ प्राणी आहे. त्याला जर प्रेम मिळत गेलं तर तो त्या त्या विभागातल्या लोकांवरती कधीही ॲग्रेसिव्ह झालेली दिसत नाहीत ही कुत्री. ऑन the contrary, प्रत्येक व्यक्ती हा आपला मित्र आहे अशा भावनेने त्यांची त्या प्रत्येक व्यक्तीकडं बघताना, त्याच्या बाजूनी जाताना त्यांच्या नजरेमध्ये प्रेम असतं, बॉडी लँग्वेज वेगळं सांगते, शेपूट वेगळ्या रीतीने हालत असतं. त्यामुळं डॉग लवर्सच्या बाबतीत मी तर डॉग लवरना सॅल्यूटच करतो, कारण मी पण एक डॉग लवर आहे. जे काही चाललं आहे, जे काही भटक्या कुत्र्यांमुळं त्रास होणार आहे, जे काही संकट येऊ शकतं, रेबीज या रोगाला औषध नाही आहे, या सगळ्या मला गोष्टी माहिती आहेत. या सगळ्या गोष्टींची मी नक्की जाणीव ठेवतो. ज्या ज्या लोकांच्या घरात असं कुत्रं चावून एखादं अपत्य गेलेलं असेल त्यांना आयुष्यभर त्या कुत्र्यांची चीड असते. ती चीड आणि त्यांच्या संवेदनामध्ये सुद्धा मी सहभागी आहे. डेफिनेटली रेबीजवर जोपर्यंत काही औषध निघत नाही तोपर्यंत या भटक्या कुत्र्यांचा आपल्या मानवजातीला जो धोका आज आहे तो धोका अव्याहत राहणार आहे. परंतु या नाण्याची दुसरी बाजू, मुंबईमधलेच एक पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करणारे सिनियर PI आहेत.
त्यांचंसुद्धा मी एक व्हायरल झालेला व्हिडिओ मी बघितलेला आहे. त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये ते ज्या रूममध्ये बसतात त्यांच्या खुर्ची टेबलच्या अवतीभोवती त्यांच्या ऑफिसमध्ये 8 ते 10 भटकी कुत्री बसलेली असतात. त्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट द्यायला येणारे, त्या पोलीस स्टेशनच्या अखत्यारीत काम करणारे 25-30 कॉन्स्टेबल लोक, लेडी कॉन्स्टेबल लोक, फिर्याद द्यायला येणारे लोक, कोर्टामध्ये साक्षीला जाताना पंच लोक, काही गोष्टींमध्ये पंच सह्या करायला तिथे येतात, अशा कितीतरी ओळखीच्या अनोळखी अशा व्यक्ती त्या पोलीस स्टेशनमध्ये येत असतात. त्यांना कधीही या 8-10 कुत्र्यांनी अंगावर साधं भोंकलेसुद्धा नाहीत, असा इतिहास आहे. त्याच्यामुळं पूर्णपणे भटक्या कुत्र्यांना दोष देण्यात अर्थ नाही. राहता राहिला प्रश्न सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं इम्प्लिमेंटेशन करणं, त्या जजमेंटमध्ये आदेशित केल्याप्रमाणे वागणं, या गोष्टी 6 आठवडे 8 आठवड्यात कशा पद्धतीने करायच्या हा त्या त्या महानगर निगमचा भाग आहे. त्यांचे जे कोणी सरकारी वकील असतील त्यांच्याकडं त्यांनी सगळी माहिती द्यायची आहे, त्यांनी कोर्टाला सांगायचं आहे. आता ह्या कायद्याच्या चौकटीत बसून जे काही ह्याच्यामध्ये मार्ग निघायचा आहे तो निघेल. अर्थात जो मार्ग सुचवला गेला आहे तो ह्युमन लाईफला टॉप प्रायोरिटी देऊन सुचवला गेलेला मार्ग आहे. आता प्राणीप्रेमी यांचं म्हणणं नक्की हेच आहे की कुत्री जर एका विभागातलं कुत्रं दुसऱ्या विभागात आलं, त्यांच्या एक ठराविक सीमारेषा ठरलेल्या असतात. तुम्ही जर ऑब्झर्व करता तर ऑब्झर्व करा एकदा, तुमच्या आसपास कॉलनीतल्या काही कुत्री तुम्हाला जर लळा लागला असेल तर ठराविक अंतरापर्यंत तुमच्या मागं मागं येतात. एका ठराविक अंतरानंतर ते ती सीमा ओलांडून तुम्ही कितीही बोलवा, तुमचं कितीही प्रेम असू द्या त्यांच्यावर, तुम्ही रोज त्यांना खाऊ घालत असू द्या, पण ते त्या विभागाची सीमा ओलांडून त्या सीमेच्या पलीकडे जरी तुम्ही त्यांना हाक मारत असाल तरी तुमच्याकडं ते येणार नाहीत. This is a fact. हा त्या मूक प्राण्यांमध्ये एक असलेला संघर्ष असतो. आता मग असं जर तुमची 8-10 कुत्री एका विभागातली दुसऱ्या विभागातल्या 4-5 कुत्र्यांच्या विभागात पाऊल टाकत नाहीत तर एका निवाऱ्यामध्ये 5000 कुत्री कशी राहणार? हा प्राणीमित्रांना पडणारा प्रश्न मलासुद्धा पडलेला आहे. आणि लिटरली ही जी बलदंड कुत्री असतात भटक्या कुत्र्यांमधली, ही कमजोर कुत्र्यांच्या अंगावर जाऊन चावा घेऊन त्यांना मारण्याचा पण प्रयत्न करतात. जेव्हा इतकी कुत्री एकत्र तुम्ही ठेवाल तेव्हा हा पण विचार करावा लागेल. परिणामतः कमजोर कुत्री त्या ग्रुपमध्ये मरायला लागतात. काही काही तर भीतीनेच मरतात.
हा प्रकार नक्की घडू शकतो. या सगळ्या प्रकाराचा नीट साकल्याने विचार करून आता महानगर निगम या 90,000 दिल्लीतल्या कुत्र्यांची काय व्यवस्था लावते त्याच्याकडं माझेही डोळे लागलेत. कल्याण डोंबिवली अंतर्गत त्यांनी आकडा काढलेला आहे, 80,000 कुत्री आहेत. त्यांची कशी काय निवाऱ्याची व्यवस्था होणार आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था कोण करणार, तो पैसा कुठून येणार, त्या बजेटरी प्रोव्हिजन्स नक्की कशा करणार, या सगळ्या गोष्टींकडे एक नागरिक म्हणून माझंही लक्ष आहे. जे काही आहे ते मी तर म्हणेन की आता कुत्र्यांवर, या भटक्या कुत्र्यांवर, त्यांची काहीही चूक नसताना या पृथ्वीवर जन्माला आलेल्या या कुत्र्यांवरती संक्रांत आली आहे असंच मला तरी वाटतंय. अर्थात रेबीजवरती औषध निघण्यासाठी मी या संपूर्ण मानवजातीला, संशोधकांना लाख लाख मी शुभेच्छा अर्पण करतोय. लवकरात लवकर हा काहीतरी शोध लागावा. तसंच आपल्या माणसांमध्ये असलेले नॉन क्युरेबल डिसीज त्याच्यावरती सुद्धा संशोधन जोरात चालू आहे. कॅन्सर, एड्स अशा नॉन क्युरेबल जे जे आहेत, एबोला वगैरे, ह्याच्यावर सुद्धा संशोधन व्हावं याच सदिच्छांसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा काय घडामोडी घडतील त्या घेऊन पुन्हा एकदा तुमच्यासमोर नक्की हजर होईन. तोपर्यंत मस्त राहा. जमल्यास तुमच्या विभागातल्या 2-4 कुत्र्यांना तुमच्या ऐपतीप्रमाणे जर जाता येता काही खाऊ घालता आलं तर नक्की खाऊ घाला, कारण तुमच्या खाऊ घालण्याने त्यांचा ॲग्रेसिव्हनेस कधीही वर येणार नाही आणि समाजाला या भटक्या कुत्र्यांचा त्रास होणार नाही. रिकामं पोट आणि रिकामं डोकं हे माणसाच्या बाबतीत जसं डेंजरस आहे, तसंच रिकामं पोट कुत्र्याचं जर राहिलं तर त्याचं डोकं भडकलेलं असू शकतं, तो ॲग्रेसिव्ह होऊ शकतो. It is quite but natural. आशा करतो मित्रांनो काहीतरी याच्यातून चांगलं घडलं पाहिजे, चांगल्या निवाऱ्याची व्यवस्था झाली पाहिजे. निवाऱ्यामध्ये मला असं वाटतं की वेगळी वेगळी चेंबर्स करावी लागतील, अन्यथा त्या कुत्र्या कुत्र्यांमध्ये भांडणं होऊ शकतात. एरिया जर कमी पडला तरीही भांडणं होऊ शकतात. त्या सगळ्या निवाराच्या तिथल्या तिथं जी घाण होणार आहे त्याच्या साफसफाईचं कोण बघणार, त्याच्यापासून जर आजूबाजूच्या नागरिकांना काही रोगराई होणार असेल तर हा सगळा पण विचार करावा लागणार आहे. त्यामुळं तसा पाहिला तर हा एक जटिल प्रश्न झाला आहे असंच मला वाटतं. कबुतरं आणि कुत्री या दोन्ही केवर आत्ता सध्या संक्रांत आहे हे निश्चित. आशा करूयात त्यांनासुद्धा जगणं सुलभ व्हावं, कबुतरांनासुद्धा त्यांचं त्यांचं काहीतरी चांगला निवारा मिळावा, जे काही खाद्य त्यांना हुडकायची प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती नवीन नवीन जनरेशन्समध्ये वाढीस लागावी. सगळं आयतंच खात जगायचं या प्रवृत्तीने त्यांचे वंश वाढतायत, त्याच्यामध्ये कुठेतरी बदल व्हावा आणि निसर्गचक्र ज्याप्रमाणे चालतं त्या निसर्गात वावरण्याचं बळ त्या त्या लोकांना मिळावं, त्या त्या कबुतरांना मिळावं. कुत्र्यांना जे काही आहे ते तुम्ही आम्ही माणसांनीच जर त्यांना काही दिलं तरच ते जगू शकतात हे निश्चित आहे.
कचराकुंडीमध्ये फेकण्याची जी प्रवृत्ती आहे त्याच्यापासून कुत्र्यांना पण इजा होती आहे, गुरांना पण इजा होती आहे. या गोष्टीचं सुद्धा साकल्याने विचार करत माणसाने वागायला शिकलं पाहिजे. हाही जाता जाता एक छोटासा सल्ला. या गोष्टींसह इथंच थांबतो, पुन्हा भेटूया.